IOB apprentice Bharti 2025 म्हणजेच इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये 750 जागांसाठी नोकरीची मोठी संधी निघालेली आहे. पदवीधरांसाठी फक्त ही संधी असणार आहे आणि तेच अर्ज करू शकतात. या भरतीची शेवटची तारीख ही 9 मार्च 2025 असणार आहे आणि 750 जागा भरायच्या आहेत अप्रेंटिस पदासाठी आणि कोणत्याही शाखेतील पदवी असलेला पदवीधर या पदांसाठी अर्ज करू शकतोय. वयाची जी अट आहे ती 1 मार्च 2025 रोजी 20 ते 28 वर्षांपर्यंत आहे. SC ST caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBC caste असेल तर 3 वर्षांची सूट आहे. या भरतीसाठी लागणारी फॉर्म फी जनरल आणि OBC कास्टसाठी 944 रुपये आहे. तसेच SC आणि ST कास्टसाठी 708 रुपये, तर पर्सन विथ डिसेबिलिटी जे असलेले मुलं आहेत, उमेदवार आहेत, ते 472 रुपयेमध्ये हा फॉर्म भरू शकतात. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि याच्या पगारासाठी आपल्याला जाहिरात बघावी लागणार आहे, कारण इथं पगार असा कुठं डिस्क्लोज करता येणार नाही आपल्याला. त्यानंतर मित्रांनो, आपल्या नोकरी बघाच्या आपण चॅनलवरती बघतो की अनसबस्क्राईब केलेली भरपूर लोक आहेत की जे फक्त व्हिडिओ बघतात आणि जातात. तर आपण तसं न करता अशाच नवनवीन माहिती आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपल्याला नोकरी बघाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि याच्यापेक्षा जास्त जर आपल्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर इथं या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इथं व्हॉट्सअपची लिंक दिसेल, Nokari Bagha व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जॉईन करावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे व त्याचे सभासद व्हायचं आहे. मित्रांनो, अगदी विनाशुल्क कोणतेही पैसे न घेता आपण त्याचे सभासद होऊ शकताय व अशीच नवीन नवीन माहिती रोजच्या रोज आपल्या मोबाईलवरती घेऊ शकताय. मित्रांनो, याच्या ज्या तारखा आहेत त्यामध्ये अर्ज सुरू झाले ते 1 मार्च 2025 रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही 9 मार्च 2025 असणार आहे. एक्झाम जी असणार आहे ती 16 मार्च 2025 रोजी असणार आहे आणि आपल्याला याच्यासाठी जर जाहिरात बघायची असेल तर जाहिरात पहावरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला जी जाहिरात येऊन जाईल. जाहिरातीमध्ये तुम्ही बघू शकता की फक्त 9 दिवसांसाठी भरती असणार आहे आणि आपल्याला 16 तारखेला याची पेपर द्यायची आणि त्यानंतर सिलेक्शन होणार आहे. इथं दिलेली आहेत राज्य, कारण पूर्ण भारतामध्ये ही भरती होणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामधून जर हा व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रामधून इथं दिलेले आहेत एवढ्या भरती होणार आहे, फक्त तुमच्या टोटल 60 जणांची भरती होणार आहे. त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. आणि त्यानंतर आपल्याला जर या पदांसाठी अर्ज करायचा असेल डायरेक्ट तर इथं क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि आपण या भरतीच्या पदाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पोहोचतोय. इथं आल्यानंतर आपल्याला अप्रेंटिस लॉग इन करायचा आहे आणि त्यानंतर तो फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला जर याची अधिकृत वेबसाईट बघायची असेल, IOB म्हणजे इंडियन ओव्हरसीज बँकेची अधिकृत वेबसाईट बघण्यासाठी आपल्याला इथं अधिकृत वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे पहावरती आणि ही अधिकृत वेबसाईट तुम्हाला इंडियन ओव्हरसीज बँकेची दिसून जाईल. मित्रांनो, इथं तुम्हाला बँकेची माहिती तर दिलीच आहे, पण त्यासोबतच तुम्हाला इथं रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला रिक्रुटमेंट्स किंवा नवीन नवीन भरती आलेल्या असतील तर त्याची देखील माहिती दिली जाईल. त्यानंतर मित्रांनो, how to अप्लायमध्ये आपल्याला अर्ज कसा करायचा हे बघितलेलं आहे, बघायचं आहे आणि इथं वरती दिलेलं क्लिक करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही मेन वेबसाईटवर जाते मगाशासारखं. इथं तुम्हाला अप्रेंटिस नोंदणी करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, फोन नंबर किंवा ईमेल ID आपला जो टाकणार तो व्यवस्थित टाका, लक्षात राहील असा टाका, कारण जर परत ईमेल ID मिळाला नाही तर भरपूर कष्ट आपल्याला करून भरपूर हाल सोसून मग त्यानंतर पासवर्ड वगैरे फॉरवर्ड करता येतो. त्यामुळे ईमेल ID password काही उद्या कुठल्याही कंडिशनमध्ये लक्षात ठेवा. मित्रांनो, चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.